पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षिका संघ, पुणे जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघ व पुणे जिल्हा उच्च माध्यमिक शिक्षक संघ यांची कार्यकारिणी सहविचार सभा श्री शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालय, वढू बुद्रुक या ठिकाणी संपन्न झाली.
धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक शंभू राजा था. जिह्वा काटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं. शिवाजी का वह बेटा था, धृतराष्ट्र चला. 300 वर्ष बीत गए अब शंभू के बलिदान को.
यासमयी प्रथमतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृती स्मारकाचे सर्वांनी दर्शन घेतले. नंतर विद्यालयामध्ये सहविचार सभेस सुरुवात झाली. प्रथमतः पुणे जिल्हा शिक्षक, नंतर सभेचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीचे कार्यवाह श्री के.
चव्हाण सरांच्या हस्ते डोमसे सरांना.
एस. डोमसे सर यांचे अध्यक्षतेखाली विविध विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी 2025 ते 26 या शैक्षणिक वर्षाचा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम जुन्नर तालुक्याने घेण्याचे मान्य केले.
गुलाब पुष्प आणि तालुक्याच्या वतीनं आदरणीय
याप्रसंगी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आजीव सभासद माननीय अनिल साकोरे सर, शिरूर तालुका माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष माननीय थिटे सर, मा पंकज घोलप सर, श्री खताळ सर, महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष माननीय सोमनाथ भंडारे सर यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
उत्तम कार्य सरांच्या मार्गदर्शनात रुचीने आणि कर्तृत्वाने अतिशय मोठं व्यक्तिमत्व आदरणीय सरांचा या ठिकाणी सन्मान. पत्रकार तसा जिल्ह्याच्या वेगवेगळ्या संघटनेवर अनेक मोठी पदं भूषवले. आदरणीय प्रवीण कुमार जगताप सरांच्या हस्ते आदरणीय झेंडे सरांचा सन्मान होतोय.
सुरुवातीस पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीचे कार्यवाह श्री तानाजी झेंडे सर यांनी मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवले.
पुढील सन्मान संपन्न होतोय. पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ वार्तापत्र संपादक सर अतिशय उत्तम काम आहे सरांचं. त्यानंतर पुणे जिल्हा आदरणीय सुनील ताकवले सर, रयत सेवक, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो. शिरूर तालुका माध्यमिक शिक्षक संघ. त्यानंतर सन्माननीय आंबेगाव डिव्हिजनचे Bhagwan Bhor सर यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि वेगवेगळ्या संघटनेवर अतिशय उत्तम काम केलेले आदरणीय मुकुंद भिसे सर, आपणासही सन्मानित केलं जात आहे. आणि या विद्यालयाचे आमे सर, सेवानिवृत्त तालुका अध्यक्ष, जिल्हा माध्यमिक जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय आदरणीय जालिंदर काटे सरांचाही सन्मान संपन्न होते. आदरणीय जालिंदर काटे सरांचा या ठिकाणी तुडकले सर हे पाहुणे आहेत, आपल्या या ठिकाणी सन्मान होते.
अध्यक्ष माननीय जी. के. थोरात सर व महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीचे कार्यवाह माननीय के.
पुणे जिल्हा शिक्षिका संघ, पुणे जिल्हा उच्च माध्यमिक शिक्षक संघ आणि पुणे जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघ या संयुक्त सहविचार सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्य लोकशाही आघाडी डिव्हिजनचे राज्याचे अध्यक्ष, राज्य पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक.
एस. ढोमसे सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. शेवटी माननीय भंडारे सर यांनी सर्व उपस्थितांना सुरुची भोजन दिले व सभेची सांगता झाली.
सन्माननीय जी के थोरात सर या सभेच्या निमित्ताने पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष पंकज घोलप सर दिवसांनी झाली आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आजची चर्चा झाली. शिवाय काही शैक्षणिक प्रश्नांच्या संदर्भामध्ये देखील अडीअडचणी आणि शासनाच्या जे नवीन नवीन GR येतात त्या संदर्भामध्ये देखील आपण चर्चा केलेली आहे. खरं तर सगळ्यांनी अतिशय चांगला सहभाग घेतला आणि यावर्षीचा जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार हा जुन्नरला होतो आहे. निश्चितपणाने अतिशय उत्तम अशा प्रकारचं नियोजन नीटनेटका कार्यक्रम केला जाईल. या निमित्ताने सरांनी जुन्नर तालुक्याचं अभिनंदन केलेलं आहे. आणि खरं तर आजच्या महत्त्वाच्या विषयाच्या संदर्भामध्ये जिल्हा संघटना जी आहे ही खरं तर पुणे जिल्ह्यातली एक जागरूक अशा प्रकारची शिक्षक संघटना. शासनाचे नवीन रोज एक शासन निर्णय येतोय, रोज नवीन एक शासन निर्णय येतोय, तो आपण खरं तर कार्यकर्ता.
म्हणून आखाडे सर येणाऱ्या कालखंडामध्ये एज्युकेशनमध्ये काम करत असताना आपण जेवढ्या पोटतिडकीनं आमच्या समस्या सोडवा या मागण्या मांडतो, तेवढ्याच पोटतिडकीनं ते शासनाचं पोर्टल जे आहे मजरेकर सर, ते पहिल्यांदा बंद झालं पाहिजे. एकतर तुम्ही BEd करता, DEd करता, परत तुम्ही TET काय द्यायची, टेट कशाला द्यायची, साधा प्रश्न आहे. मग ते MPSC UPSC दिल्याने काय फरक पडतो? बुद्धिवादी लोक एज्युकेशनमध्ये यायला नको म्हणते. आणि म्हणून येणारा काळ हा जर संघर्षाचा असेल, शासनाने किती सक्ती केली तर हा एकमेव मुद्दा आहे ना तो सर की आत्ताच तुम्ही सांखिकी आकडा काढला पाहिजे आणि या सांख्यिकी आकड्यातून शासनाला सांगितलं पाहिजे. काही मंडळी काय असतात तुमचे सर, 60% कामकाज अनुदानाचा टप्पा आहे तिथं करत असतो, काही मंडळी 80%वर काम करत असतात आणि तरी सुद्धा 100%वर म्हणून सणसवाडीला काय करणार, मुलाखतीला येणार. निमगाव म्हाळुंगेला 10 जागा वॅकंट होत्या, 10ला 10 10 म्हणजे किती यायला पाहिजे होते, 100. परवा दिवशी पोर्टलची नोंदणी करताना मी स्वतः होतो तिथं, मोजून 5 मंडळी आणि 5 घ्यावी लागली. नीट लक्षात.